ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
गेली कित्येक वर्ष बहुचर्चित ठरलेली बेरोजगारांसाठी गाजरयुक्त घोषणा ती म्हणजे पंढरपूरची एमआयडीसी. कासेगाव परिसरात एमआयडीसी होणार होणार म्हणून आमदारकीची मुदत संपत आली तरीही एमआयडीसी बाबतची हालचाल मंद गतीनं होते की काय असा प्रश्न आता पंढरपूर शहरातल्या बेरोजगारांना पडलाय. आजपर्यंतच्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघासाठी वेगवेगळे उमेदवार यांनी आमदारकी भूषवली. प्रत्येकानं पंढरपूर आणि मंगळवेढा परिसरातील बेरोजगारांना एमआयडीसीची घोषणा करून बेरोजगारांची त्यांच्या बेरोजगार परिस्थितीची चेष्टा लावली आहे की काय असं आता बेरोजगारांना वाटू लागलंय. एमआयडीसीसाठी आवश्यक असलेली जमीन आणि अन्य सुविधा उपलब्ध झाल्या आहेत असं लोकप्रतिनिधींकडून वारंवार सांगण्यात आलं. एमआयडीसीसाठी वेगवेगळ्या जागांची पाहणी देखील वारंवार करण्यात आली. कधी मेंढापूर तर कधी आढीव तर आता कासेगाव अशा सगळ्या जागा एमआयडीसी करिता सदैव चर्चेत राहिल्या आहे. मात्र अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांचे तसेच लोकप्रतिनिधींचं पथक आलं आणि कासेगावची पाहणी करून गेले. दरम्यान कासेगावला एमआयडीसी होणार अशी चर्चा सबंध जिल्ह्यामध्ये रंगलेली होती. त्यामुळे तालुक्यातील बेरोजगार अनुदानामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. मात्र एमआयडीसी आज होईल उद्या होईल याची वाट पाहत आहात तरुणांचं स्वप्न भंगलं की काय असंच आता पुन्हा या तरुणांना वाटू लागलंय. एका कार्यक्रमादरम्यान दसरा दिवाळीपर्यंत एमआयडीसी पूर्ण होईल असं लोकप्रतिनिधींनी आश्वासन दिलं. मात्र दसरा झाला, दिवाळी सुद्धा झाली, आता शिमगा आला तरी एमआयडीसी काही झालीच नाही. त्यामुळे पंढरपूरच्या बेरोजगार तरुणांना हताश आणि निराश व्हावं लागतंय. याची जाणीव ना विरोधकांना आहे ना सत्ताधारी लोकप्रतिनिधींना आहे. एमआयडीसी होणार अशी घोषणा करणारे लोकप्रतिनिधींनी या एमआयडीसी मध्ये मोठमोठे उद्योगधंदे सुरू करण्यासाठी कोणकोणत्या उद्योगपतींना तसेच उद्योजकांना निमंत्रित केलं आहे हे देखील आता कळेनासं झालंय. एमआयडीसी होणार म्हणून बेरोजगार तरुण आशेनं या लोकप्रतिनिधींकडे पाहत आहेत. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा हेच लोकप्रतिनिधी तसेच आजी आणि माजी आणि भावी आमदार देखील बेरोजगार तरुणांना एमआयडीसीचं गाजर दाखवणार की काय अशीच भीती बेरोजगार तरुणांना वाटू लागली आहे. त्यामुळे तालुक्यातील बेरोजगारांची ही होणारी क्रूर थट्टा कधी थांबेल असा प्रश्न या बेरोजगार तरुण तसेच त्यांचे पालक आणि तालुक्यातील जाणकारांना आता विचारताना दिसून येतोय. एमआयडीसी साठी आवश्यक असलेली जमीन ही पंढरपूर तालुक्यांमध्ये दोन ठिकाणी असल्याची चर्चा सध्या रंगलेली आहे. पहिल्यांदा पकालपूर परिसरामध्ये एमआयडीसी होणार म्हणून चर्चा सुरू झाली. पकालपूर या परिसरामध्ये एमआयडीसी साठी लागणारी वाहतूक व्यवस्था, पाण्याची व्यवस्था तसेच रेल्वे महामार्ग व्यवस्था या गोष्टी उपलब्ध आहेत. परंतु पकालपूर, आढीव, बाबुळगाव, मेंढापूर परिसर आहे. माढा विधानसभा मतदारसंघात मोडत असल्यामुळं त्या परिसरामधील लोकप्रतिनिधी हे आमदार बबनदादा शिंदे हे असल्यामुळंच की काय या परिसरात एमआयडीसी होऊ शकत नाही असं सांगितलं जातंय.
आज रोजी कासेगाव परिसरामध्ये लोकप्रतिनिधी एमआयडीसी करू इच्छितात. या कासेगाव परिसरामध्ये अशा सुविधा एमआयडीसी साठी असतीलच अशी अपेक्षा करायला काहीच हरकत नाही, परंतु एमआयडीसी साठी ही कुठेही का असेना एमआयडीसी ही लवकरात लवकर पंढरपूर मतदारसंघामध्ये व्हावी अशी अपेक्षा करून बेरोजगार तरुण व्यक्त होताना दिसून येत आहेत. Bureau report, Rokhthok Maharashtra news, Pandharpur.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.